जरांगे पाटलाची यथा मांडली, आम्ही गातो भाऊ बहीण. आता मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शंभर टक्के पाठिंबा म्हणून आम्ही दोघं बहीण भाऊ शाहीर लक्ष्मण हिरे आणि सौ कांताबाई शिंदे यांचा पाठिंबा म्हणून आम्ही चालू रनिंग गाडीमध्ये एक जरांगे पाटलासाठी गीत जोडलं आणि म्हणून ते तुमच्या पुढे सादर करणार. वाटत नव्हता सरकार इतका, वाटत नव्हता सरकार इतका, मराठ्याचा अंत पायी. आता मुंबईला व निघला मराठा, मुंबई भगवी होईन. मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. गाव जन्मभूमी मातोरी, झाली जाण्याची तयारी, संग घेऊन चटणी भाकरी, निघाली मुंबई कडस्वारी. समाजाला शब्द दिला, आरक्षण घेऊन येईन. या समाजाला शब्द द्याला, आरक्षण घेऊन येईन. आता मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. याला महिने झाले सात, हे शिष्ट मंडळ येत, निस्त कागद दाखवून जात, ठाप निर्णय काय नाही घेत. मराठ्यांना विचार केला जेव्हा याच ते होईन. आता मुंबई मध्ये घुसला
मराठा, मुंबई भगवी होईन.
वाटत नव्हतं सरकार इतका,
मराठ्याचा अंत पाहिन.
या मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. मुंबई मध्ये घुसले मराठे, मुंबई भगवी होईन. शहर लागून गेलंय पुन्हा, तिथं नव्हतं कशाचं ऊन, झाले मराठे व चौखुन, येऊ मुंबई पाहून. झाले मराठे व चौखुन, येऊ मुंबई पाहून. लाख मराठा कोटी मराठा, लाख मराठा कोटी मराठा, गर्जना आमची होईन. आता मुंबई मध्ये घुसले मराठा, मुंबई भगवी होईन. आता मुंबई मध्ये घुसले मराठे, मुंबई भगवी होईन. हे मराठे व गडी कोण घेऊन बैल जोडी, आरक्षणाची घेतली उडी, तुम्हाला मुंबई पडन थोडी. जरांगे पाटलाची यथा मांडली, आम्ही गातो भाऊ बहीण. आता मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबई मध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
एक मराठा.
कोटी मराठा.